Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. डॉजबॉल स्पर्धेत स्वीकार हारगुले याला गोल्ड मेडल. हिमाचल प्रदेश येथे नुकत्याच झालेल्या सोळा वर्षाच्या आतील नॅशनल डॉजबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये मिक्स मॅच या प्रकारात महाराष्ट्राच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला असून त्यांना प्रथम क्रमांकाची शिल्ड व पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. तसेच सर्व खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून महाराष्ट्र संघाचा खेळाडू स्वीकार रणजित हरगुले, राहणार अब्दुललाट याला गोल्ड मेडल देऊन हिमाचल प्रदेश डॉजबॉल असोसिएशन हिमाचल यांच्या वतीने गौरवण्यात आले. भरपूर सराव, जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर स्वीकार हरगुले याने सौदी अरेबिया येथे झालेल्या भारतीय डॉजबॉल संघाचे प्रतिनिधित्व केले होते. याच जोरावर तो आज महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करत महाराष्ट्र संघामार्फत खेळत असून आपल्या आक्रमक खेळीने तो गोल्ड मेडल प्राप्त करण्यात यशस्वी झाला असून त्याने केलेल्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्याच्या अब्दुललाट गावासह जिल्ह्यातून व संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यासाठी स्वीकारला कोच पवन धनकर सर, महाराष्ट्र डॉजबॉल असोसिएशनचे महासचिव शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त डॉक्टर हनुमंत लुंगे सर, क्रीडा शिक्षक सुहास कुलकर्णी सर यांच्यासह गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक गणेश नायकुडे सर यांचे मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Storms of Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.